अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधून सौ उषाताई नलावडे यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. प्रभाग क्रमांक 3 मध्ये सौ उषाताई नलावडे यांच्या नावाची जोरदार चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. मनमिळावू स्वभाव, कार्यतत्परता आणि समाजसेवेची ओढ यामुळे नलावडे ताई यांनी नागरिकांच्या मनात वेगळी छाप निर्माण केली. गेल्या 15 वर्षापासून भारतीय जनता पक्षासोबत एकनिष्ठ असलेले व त्या माध्यमातून प्रभागातील अनेक प्रश्न सोडवण्यात त्यांनी पुढाकार घेतलाय. शासन निधीबरोबरच स्वतःच्या खर्चातूनही विविध विकास कामं मार्गी लावली. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि स्थानिक सोयी सुविधा यासारख्या क्षेत्रात त्यांनी केलेलं कार्य नागरिकांच्या मनात आजही विश्वास निर्माण करणारं ठरलंय. समाजकार्याची अखंड धडपड आणि लोकांशी जुळलेली जवळीक यामुळे सौ उषाताई नलावडे व परिवारानं प्रभागातील नागरिकांचं मन जिंकलंय. त्यांचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते माननीय संपतराव नलावडे यांचा आत्ताचा प्रभाग क्रमांक 3 यातील बराचसा भाग हा त्यांच्या जुन्याच प्रभागातील असून त्यांचा दांडगा जनसंपर्क, 24 तास जनसेवा व त्यांच्या कार्यपद्धतीत नेहमीच सेवा हाच धर्म हा दृष्टिकोन आजपर्यंत दिसून आलाय. सौ उषाताई यांचे द्वितीय चिरंजीव दंततज्ञ डॉक्टर सुमित नलावडे हे प्रोफेसर चौक येथील स्मित डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून गेली 10 वर्षापासून नगर शहरात दंतवैद्यकीय सेवेसोबतच समाजकार्यातही अग्रेसर आहे. यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिक सौ उषाताई नलावडे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील असा ठाम विश्वास नागरिक व्यक्त करतात. स्थानिक पातळीवर नलावडे ताईंच्या उमेदवारीबाबत उत्साहाचं आणि अपेक्षेचं वातावरण निर्माण झालंय.